नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण गणपती बाप्पांसाठी संकष्टी स्पेशल मस्त असे पौष्टिक गव्हाच्या पिठाचे मोदक कसे करायचे ते पाहणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी इथे कढईत 1 चमचा तूप गरम करून घ्यायचं आहे आणि आता यामध्येच 1 चमचा खसखस टाकायची. खसखस थोडीशी भाजली गेली की लगेचच यामध्ये थोडेसे ड्रायफ्रूट्स घालायचे. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतेही ड्रायफ्रूट्स घालू शकता. इथे मी काजू आणि बदाम घेतलेले आहेत. तर आता हे काजू, बदाम आणि खसखस छान असे परतून घ्यायचे आहेत. 1 मिनिटभर परतून घ्यायचे. तर इथे हे मध्यम आचेवर 1 मिनिटभर छान असं परतून झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला पाव वाटी सुकं खोबरं घालायचं आहे.
चला तर मग इथे 1 मिनटं छान परतून.
तर इथे मी डेसिकेटेड कोकोनट घेतलेलं आहे आणि आता हे खोबरंही छान असं परतून घ्यायचं आहे. तर इथे खोबरं छान असं परतून झालं की यामध्ये आपल्याला दूध टाकायचं आहे. तर दूध घेताना ते साईसकटच घ्यावे. साईमुळे हे मिश्रण छान असं घट्ट होतं आणि ह्याला चव खाव्यासारखी येते. त्यामुळे दूध घेताना ते साईसकट घ्या. आणि आता हे मिश्रण घट्ट होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर इथे हे मिश्रण छान असं घट्ट झाले आहे. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता इथे त्याच कढईत 4 ते 5 चमचे तूप टाकायचं आहे आणि हे तूप छान असं गरम झालं की यामध्ये आपल्याला 1 वाटी गव्हाचं पीठ टाकायचं आहे. गॅसची फ्लेम मध्यम आचेवर ठेवून हे गव्हाचं पीठ छान असं परतून घ्यायचं आहे. तर पीठ सतत हलवत भाजून घ्यावे, म्हणजे ते करपणार नाही. तर इथे पीठ भाजून 7 ते 8 मिनटं झालेले आहेत आणि आणखीन 2 ते 3 मिनटं हे पीठ छान असं भाजून घ्यायचं आहे. तर इथे पीठ छान असं मोकळं मोकळं झालेलं आहे आणि छान भाजलं गेलं आहे. आता हे एका प्लेटमध्ये थंड होण्यासाठी काढून घेऊयात. आता कढईत पुन्हा 2 चमचे तूप टाकून यामध्ये आपल्याला अर्धी वाटी गूळ टाकायचा आहे आणि हा गूळ व्यवस्थित मेल्ट होऊन द्यायचा आहे.
तर इथे थोडासा गूळ विरघळला की यामध्ये पाव चमचा जायफळ आणि अर्धा चमचा विलायची पावडर टाकायची. विलायची पावडर आणि जायफळ यामुळे या मोदकाला स्वाद छान येतो. आणि आता हे व्यवस्थित असं मिक्स करून गूळ पूर्णपणे विरघळून घ्यायचं आहे. तर ते तुम्ही पाहू शकता गूळ मस्त असा विरघळला आहे. आणि आता याला अशा पद्धतीने फेस आला की यामध्ये आपल्याला लगेचच जे आपण ड्रायफ्रूट्सचं मिश्रण करून घेतलं होतं ते यामध्ये टाकायचं आहे आणि भाजलेलं गव्हाचं पीठही यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि आता हे सर्व व्यवस्थित असं घट्ट होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर गॅसची फ्लेम मध्यम आचेवरच ठेवायची आहे.
आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेऊन छान परतून घ्यायचं.
तर इथे तुम्ही पाहू शकता मिश्रण छान असं घट्ट होत आलेलं आहे. आता आणखीन 1 मिनिटभर हे मिश्रण घट्ट होऊन द्यायचं आहे, परतायचं आहे. तर हे छान असं घट्ट झालं आहे. आता आपण हे थंड होण्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर इथे हे मिश्रण छान असं मोकळं करून घेतलं आहे आणि आता हलकंसं कोमट असतानाच आपल्याला याचे मोदक करून घ्यायचे. तर इथे साच्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे, म्हणजे मोदक पटकन निघतात. तर इथे साचा बंद करून यामध्ये आपल्याला हे सारण भरून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने हे सारण सर्व बाजूने व्यवस्थित दाबून घ्यायचं आहे. सर्व बाजूने कडेने दाबून घेतलं की याच्या कळ्या छान दिसतात. तर आता आपण हा साचा उघडून बघूयात. मस्त तुम्ही पाहू शकता किती छान असा हा मोदक तयार झालेला आहे. तर अशाच पद्धतीने सर्व मोदक करून घेऊयात. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.